तर मित्रांनो बघा, हे आपण गंगाखेड बाजारामध्ये आलो आहोत.
पलीकडच्या बैलाची घे ना.
तर हे दोन गोरे होते. तर हे दोन गोऱ्याचे किंमत सांगू लागले एकवीस सांगू लागले. तर दोन्ही बी आदत आहे बघा, लाल कंधारीमधून दोन बी एकसारखे दिसले सेम. कामाची गॅरंटी आहे अजून. बघू शकता तुम्ही कसले आहेत, दाताला आदत आहेत बघा. दोन्ही बी सारखे दिसले, तोंडाला पिंडाला शरीराला समजा सारखे आहेत बघा. एकदम गरीब आहेत अजून. कोणाला घ्यायचे असेल तर कॉल बी करू शकता तुम्ही. तर हे असले गोरे आणि बैल समजे गंगाखेड बाजारामध्ये भेटते. तर तुम्हाला असल्या गरीब बैला बैल घ्यायचे असेल तर तुम्ही गंगाखेड बाजारला येऊ शकता. बघा तुम्ही असले एकदम चांगले गोरे आहेत, नंबर एक गोरे. मित्रांनो, जर गोरे चांगले वाटले तर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.